हॅलो गाईज, मी आरती आणि आरती स्टिचिंगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकोणतीस साईजचं ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता हे शेवाळा आणि गोल्डन कलरचा कॉम्बिनेशनमध्ये पीस आहे, लाल कलरचा पीस आहे, शेवाळ्या कलरचा दुसरं घट्ट पीस आहे आणि एक व्हाईट कलर आणि पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशनमध्ये हे पीस आहे. चार ब्लाऊज आहे, आपल्याला एकाच मापाचे शिवायचे आहेत. तर हे त्याचे अस्तर आहेत, तुम्ही बघू शकता. चारही एका मापाचे असल्यामुळे मी तुम्हाला एक ब्लाऊज कटिंग करून आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे या थर्माच्या सहाय्याने. तर प्लीज गाईज पुरा व्हिडिओ बघा, म्हणजे मी जे काही टिप्स सांगेल ते तुम्हाला कळेल स्टेप बाय स्टेप.
मी
आता तुम्ही बघा हे ब्लाऊज शिवणार आहे मी, ते कसं परफेक्ट बसते त्याची कटिंग मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला थर्मा घेऊन घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने कटिंग करायचे सांगते तुम्हाला त्याच पद्धतीने हे कटिंग करून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असा आठ माप घ्यायचं आणि जो गळा असतो त्याचा माप आपल्याला साडेपाच घ्यायचा आहे, शोल्डर साडेतीनचं असं कट करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि जे बगलचा भाग आहे तो बगलचा भाग साडेपाचचा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. सेम मी ज्या पद्धतीने सांगत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून काटून हे थर्मा रेडी करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि तीस साईजचासाठी मी हा थर्मा वापरत असते. तुम्ही बघू शकता मी जे लाईन खिच म्हणजे आखलेली आहे त्याच पद्धतीने मी हे कट करत असते. तर तुम्ही बघू शकता अठ्ठावीस, आता एकोणतीसचं ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला अर्धा इंच इकडे वाढवायचा आहे.
आणि तुम्हाला असंच कट करून घ्यायचं आहे थर्मा. तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने सांगितलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. आता राहिलं कटोरीचं, तर कटोरीचं बघा तुम्ही माप मी ज्या पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायचं आहे. तर बघू शकता असं सीधी लाईन आपल्याला साडेपाचची घेऊन घ्यायची आहे, बघू शकता. आणि जे खालचा भाग असतो तो आपला कटोरी बनवतो आपण, तो भाग जो आहे तो आपल्याला साडेदहाचा घेऊन घ्यायचा आहे. डबल कटोरीचं माप आहे हे, सिंगल कटोरीसाठी याच्यापेक्षा थोडं कमी माप लागते, पण डबल कटोरीचं असल्यामुळे आपल्याला थोडं जास्तच माप घ्यावं लागत असते. म्हणून मी ज्या पद्धतीने सांगते तुम्ही त्याच पद्धतीने फॉलो करा. आणि असं दहाचं माप आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. आणि कटोरी साईडपट्टी अगोदर तुम्हाला कट करून घेऊन ठेवून द्यायची आहे. नंतर काय होतं तुम्ही बघू शकता एकोणतीसचं माप आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एकोणतीसचा भागीला चार करायचा आहे, म्हणजे आपल्याला सव्वा सात आपलं उत्तर येत असतं. आणि सव्वा सातमध्ये आपल्याला दोन मिसळवायचे आहेत, म्हणजे ते मार्जिनसाठी, म्हणून सव्वा सात अधिक दोन म्हणजे सव्वा नऊ आपले होऊन जातात. दोन एक्स्ट्रा याच्यासाठी, कारण की आपल्याला शिलाई मारावा लागते ना, त्याच्यासाठी आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतो. आणि ब्लाऊज आपलं हे लंबाई, ब्लाऊजची लंबाई साडेबारा आहे, तर आपल्याला साडेतेरा घेऊन घ्यायची आहे, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. आणि साडेतेरावर क निशाण केल्यानंतर आपल्याला सीधी लाईन अशी खेचून घ्यायची आहे, म्हणजे मी ज्या पद्धतीने सांगते तुम्ही त्याच पद्धतीने मला फॉलो करा, म्हणजे स्टेप बाय स्टेप. आणि आता जो गळा आहे आपला, त्यांना गळा डीपमध्ये पाहिजे, मोठा पाहिजे, म्हणून आपल्याला ते तीनचा गळा घेऊन घ्यायचा आहे. आणि शोल्डर जे आहे आपल्याला ते पण तीनचंच घेऊन घ्यायचं आहे. आणि जो बगलचा भाग असतो तो बगलचा भाग आपल्याला साडेपाच एवढा घेऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने सांगत आहे त्याच पद्धतीने निशाणसुद्धा मी करत आहे, तुम्ही पण अशाच पद्धतीने करा. आणि इथं जे आहे आपल्याला एक इंचावरती असा राऊंड शेप आपल्याला देऊन द्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता खालची पट्टी आपली तीनची आहे, तर आपल्याला साडेतीन घेऊन घ्यायचा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि खाली पण तीनचीच, जिथं वर एक तीनचा गळा घेतला आपण तर खाली पण तीनचाच गळा घेऊन आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याला मटका शेप देऊन द्यायचा आहे, म्हणून खालून अर्धा इंच बाहेर मटका शेपचा आकार द्यायचा आणि आतमध्ये अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला असंच त्याच्यावरती मटका गळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जो गळा आवडेल तुम्ही तो गळा काढू शकता. आणि साईड पट्टीचं माप तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर साईड पट्टी अशीच व्यवस्थित तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने ठेवायची आणि तशीच कट करून घ्यायची साईड पट्टी आणि कटोरी, आणि त्याच पद्धतीने काटूनसुद्धा घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अठ्ठावीस आहे तर एकोणतीस पाहिजे, तर अर्धा इंच आपल्याला इकडं एक्स्ट्रा वाढवायचा आहे. आणि त्याच पद्धतीने खाली लाईन सरळ वाढवायची आहे आणि साईड पट्टी आणि कटोरी अशी आखून घ्यायची आहे. आणि आता हा जो भाग राहिलेला आहे, हा जो एक्स्ट्रा इकडचा कपडा आहे, साईड पट्टी कटोरी आणि गळा आखून झालेला आहे, हा जो कपडा आहे हा आस्तीनचा आहे. तर आपल्याला आस्तीन सर्वात अगोदर कट करून घ्यायची आहे. तर मी आस्तीन सर्वात अगोदर कट करून घेते, तुम्ही पण अशी सर्वात अगोदर आस्तीनच कट करून घ्यायची आणि नंतर कटोरी, साईड पट्टी आणि गळा आपला कट करून घ्यायचा. मी सांगितलेल्या पद्धतीनेच तुम्ही करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. मी तुम्हाला कस्टमरच्या अंगावर घालूनसुद्धा दाखवेल. आणि याचा व्हिडिओ कटिंगचा टाकला तर स्टिचिंगचा पण मी एक व्हिडिओ टाकणार. चार ब्लाऊज आहेत ते एकाच मापाचे, तर मी एक ब्लाऊज शिवून दाखवणार आहे, कारण की एकाच मापाचे असल्यामुळे चार ब्लाऊज शिवून दाखवायची काही गरज पडणार नाही, कारण एकसारखंच माप आपल्याला टाकायचं आहे. तर मी एक ब्लाऊज तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी सांगितलेल्या पद्धतीनेच कट करून घेतलेला आहे. आखले जसा आखलेला होतो मी त्याच पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता राहिला आपला क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी ज्या पद्धतीने आहे आपल्या ब्लाऊजची जेवढी मोठी आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथंसुद्धा घ्यायचे आहे. तर क्रॉसपट्टीचं माप तुम्ही बघू शकता, क्रॉसपट्टीचा माप तीनचा आहे, तर आपल्याला चार घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे एक एक्स्ट्रा याच्यासाठी खालून आणि वरतून दोन्ही साईडनं मार्जिन जाते त्याच्यासाठी. आणि खालच्या साईडच्या बाजूने दोन आहे तर आपल्याला तिथं तीन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची लंबाई आपल्याला दहा ठेवायची आहे.
व्यवस्थित परफेक्ट माप आपलं बसणार आहे. बघू शकता तुम्ही, या साईडनं तीन ठेवायचं आहे आणि समोरून चार ठेवायचं आहे आपल्याला माप. आणि अशी लाईन सरळ खिचून घ्यायची आहे आणि ते कटसुद्धा करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपली जी आहे अस्तरची कटिंग तर झालेलीच आहे एकदम सोप्या पद्धतीने. हे जे दोन भाग आहेत हे हुकपट्टी आणि बटनपट्टीसाठी आपल्याला लावायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता अस्तरावर अस्तर कटिंग करून झालेलं आहे, तर ब्लाऊज पीसवर मी ठेवलेलं आहे ते त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अस्तर आणि ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे. राहिले हे शेवाळा कलरचा ब्लाऊज, व्हाईट कलरचा ब्लाऊज आणि हे रेड कलरचा ब्लाऊज. तर मी हेच याच पद्धतीने कट करून घेणार आहे आणि याच पद्धतीने शिवणार आहे. तर मी तुम्हाला शिवल्यानंतर याचा एक व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी याच पद्धतीने कटिंग करत असते आणि स्टिचिंगसुद्धा करत असते. मी तिन्ही ब्लाऊजचे तुम्हाला दाखवणार आहे मी कसे शिवले.